नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की भेंडी लागवड तंत्रज्ञान म्हणजे भेंडीचं हवामान, भेंडीसाठी जमीन, त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारच्या जाती असतात, लागवड, खतं, पाणी व्यवस्थापन, आंतरमशागत, कीड, रोग अशा महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे भेंडी फार महत्त्वाची भाजी आहे आणि महाराष्ट्रातील म्हणजे जवळजवळ महाराष्ट्रामध्ये सगळ्याच जिल्ह्यामध्ये सगळीकडेच भेंडीची लागवड केली जाते. आणि भेंडीचा उपयोग आपल्याला माहिती आहे अनेक प्रकारे, विविध प्रकारे त्याचा होतो. भेंडीपासून सूप बनतं, भेंडीची आमटी बनवतात, सुकी भाजी करतात, सांबर यामध्ये सुद्धा उपयोग केला जातो. आणि विशेष म्हणजे भेंडीमध्ये अ आणि क ही जीवनसत्व तसेच फॉस्फरस, मॅग्नेशियम, पोटॅशियम, कॅल्शियम आणि लोह ही खनिजं मोठ्या प्रमाणात असतात. आता भेंडीला हवामान जर बघितलं तर तुम्हाला माहिती उबदार हवामान लागते, कडक थंडी मानवत नाही आणि या पिकाच्या वाढीसाठी साधारणतः वीस ते चाळीस अंश सेल्सिअस तापमान लागते. जमीन हलकी ते मध्यम प्रतीची, पाण्याचा उत्तम निचरा होणारी लागते आणि जमिनीचा पी एच साधारणतः सहा ते सहा पॉईंट आठ इतका असावा. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या जाती अनेक नवीन कंपन्यांच्या जाती आलेल्या आहे. जो आप पूर्वी ज्या नेहमी वापरल्या जात्या जात जाती तुम्हाला माहिती आहे, त्या परभणी क्रांती, पुसा, अर्का, अनामिका, पुसा, सावनी, सिलेक्शन आणि अनेक नवीन कंपन्या आहेत त्यांच्यासुद्धा जाती संशोधन केलेले अनेक विद्यापीठांना, त्यासुद्धा काही जाती संशोधित असतील काही कंपन्यांच्या तर त्या लावायला काही हरकत नाही. आता भेंडीची लागवड जर म्हटली तर खरीप आणि उन्हाळी दोन्ही हंगामात करतात. भेंडीला बाजारातून वर्षभर मागणी असते म्हणून काही शेतकरी सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यातही लागवड करतात. काही खरीप हंगामासाठी आठ दहा किलो तर उन्हाळी हंगामासाठी दहा ते बारा किलो बियाणे लागतं. लागवड सरी वारंबा पद्धतीने पण करता येते, सपाट वाफ्यामध्ये पण करता येते. खरीपामध्ये जर असेल तर साठ ते तीस सेंटीमीटर, साठ बाय तीस सेंटीमीटर आणि उन्हाळी हंगामात पंचेचाळीस बाय तीस सेंटीमीटर अंतरावर त्याची लागवड करावी. त्यासाठी भेंडीला शंभर किलो नत्र, दहा किलो स्फुरद, पन्नास किलो पालास म्हणजे असे खतं द्यावे प्रति हेक्टरी आणि अर्धे नत्र संपूर्ण पालास लागवडीच्या वेळी द्यावे आणि उर्वरित ला राहिलेले अर्धे नत्र लागवडीनंतर एका महिन्याने द्यावे. आणि पाण्याचं जर म्हटलं तर तुम्हाला सांगतो खरीप हंगामात पिकाला आवश्यकतेनुसार पाणी द्यावे. उन्हाळ्यात चार पाच दिवसाच्या अंतराने पाणी द्यावे. ड्रीप असेल तर योग्य वेळी आपण पाणी दिलं पाहिजे वेळोवेळी. आता आंतरमशागत जर बघितले असेल तर तुम्ही भेंडीच्या शेतातील तण वेळोवेळी खुरपणी करून घ्यावे. मजुरांची जर कमतरता असेल तर तणनाशकाचा वापर करावा. तणनाशकांच्या फवारणीनंतर एका आठवड्याच्या अंतराने भेंडीच्या बियाणांची पेरणी करावी. कारण भेंडीचं जर तुम्ही बघितलं असेल तर त्याला जर काळजी जर घेतली तरच आपल्याला व्यवस्थित एक तण वगैरे याचं नियंत्रण करता येईल. काढणी व उत्पादन जर बघितलं तर साधारणतः पेरणी झाल्यापासून म्हणजे सहा आठवड्याने भेंडीची पहिली तोडणी येते.
फुलधारणेपासून सात आठ दिवसातच फळं तोडायला तयार होतात. विक्रीसाठी कोवळ्या भेंडीची तोडणी करावी आणि खरीप हंगामात म्हणजे साधारणतः शंभर क्विंटल प्रति हेक्टरी तर उन्हाळ्यामध्ये साठ ते सत्तर क्विंटलपर्यंत प्रति हेक्टरी उत्पादन मिळते. आता याच्यावरती किडे मावा वगैरे म्हणजे पा पानाच्या खालच्या बाजूने कोवळ्या फांदीवर किंवा खोडावर आढळतो. ही कीड कोवळ्या कोवळी जी पानं असतात किंवा फांद्या असतात त्याच्यामध्ये रस शोषून घेतात आणि क त्यामुळे कीड या किडींमुळे पानं आकसतात. त्या किडीच्या नियंत्रणासाठी एंडोसल्फान पंधरा मिली किंवा मोनोक्रोटोफ्रॉस दहा लिटर पाण्यातून मिसळावे. आता अलीकडे सेंद्रिय शेतीच्या पद्धतीने घेतात, पण उत्पन्न कमी असल्यामुळे शेतकरी रासायनिक याचाच वापर करतात. पांढरी माशीच्या माशीच्या पांढरी माशी नियंत्रणासाठी किंवा जो किडीमुळे केवढा रोग त्याचा प्रसार होतो पांढरी माशीमुळे, तर त्यासाठी एंडोसल्फान दहा लिटर पाण्यातून मिसळून फवारावे किंवा त्याच्यासाठी चार मिलीलिटर फेनवलरेट फेनवलरेट किंवा सायपरमेथ्रिन किंवा दहा लिटर पाण्यात मिसळून फवारावे. त्याने केवढ्यासारखा रोग येतो, भुरीसारखेसुद्धा याच्यावरती रोग येतात. आता हा जो केवड्याचा विषाणूजन्य रोग आहे त्याच्यामुळे शिरा पिवळ्या पडतात आणि पानाच्या इतर भागही स्वतः पिवळसर दिसतो. त्यामुळे झाडाची वाढ खुंटते. त्याच्या नियंत्रणासाठी काही रोगप्रतिकारक जाती आहेत, खरं म्हणजे भेंडीच्या विद्यापीठाने केलेल्या विकसित केल्या त्यासुद्धा लावल्या पाहिजेत. त्याचा म कमी प म्हणजे त्याच्यावर हे होतो प्रसार. त्यामुळे पांढरी माशीमार्फत जे आपण नियंत्रण करायचं असेल तर मोनोक्रोटोफ्रॉस शंभर मिलीलिटर म्हणजे मिली शंभर लिटर पाण्यात मिसळून फळ काढणीपूर्वी फवारावे. आणि भुरी जर असेल तर तुम्हाला सांगितलं की त्यासाठी पानं सुकतात, गळून पडतात आणि पिकामधील फळधारणा होत नाही. या रोगाच्या नियंत्रणासाठी गंधक ऐंशी टक्के दहा लिटर पाण्यात मिसळून फवारावे किंवा तीनशे म्हणजे किंवा भुकटी जी आहे गंधकाची ती वीस किलो या प्रमाणात हेक्टरी फवारावी. याप्रमाणे मित्रांनो भेंडी ही अतिशय महत्त्वाची भाजी आहे आणि सगळीकडे वर्षभर ती भेजी भाजी मार्केटमध्ये विक्रीला येत असते आणि त्याचे सगळ्याच प्रकारचे फायदे आहे. त्यामुळे या भेंडी लागवड तंत्रज्ञान समजून घेऊन जास्तीत जास्त उत्पादन शेतकरी बांधवांनी केलं पाहिजे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मित्रांनो मंडळी नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.